जय भीम, जय संविधान. भारतीय राज्यघटनेला आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र होऊन जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या 75 वर्ष पूर्ण होऊन 76व्या वर्षी आपण जसं पदार्पण करत आहोत, तर देशामध्ये ज्या विविध समस्या आहेत, राष्ट्रनिर्मात्यांनी ज्यावेळेस भारतीय राज्यघटना लिहिली आणि प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून या भारत देशाचा आपण ज्यावेळेस गौरव करतो, त्यावेळेस त्या राष्ट्रनिर्मात्यांचं या देशासाठी काय विजन आहे ते आज आपण समजावून घेणार आहोत. डॉक्टर नितीश नवसागरे हे चळवळीमध्ये विविध प्रकारे सक्रिय तर असतातच, परंतु भारतीय राज्यघटनेचं अत्यंत व्यवस्थित विश्लेषणही ते करून सांगतात. त्यातले विविध क्लॉजेस बद्दल त्यांचं प्रचंड प्रगाढ असं ज्ञान आहे. तर आज आपण समजून घेणार आहोत की देशापुढे या ज्या विविध समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण कशा प्रकारे करता येऊ शकतं आणि त्या समस्यांचं खरं तर एक जे प्राथमिक स्वरूप आहे त्यांना समजून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. जय भीम सर.
जय भीम.
माझा जो पहिला प्रश्न आहे आपल्याला की जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि राष्ट्रनिर्मात्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की हा भारत देश अशा प्रकारे चालला पाहिजे, त्याची एक रूपरेषा सुद्धा त्यांनी आखून दिली होती. 1953 सालचा मला BBCचा बाबासाहेबांनी जो इंटरव्ह्यू दिला होता तो आठवतो की त्यामध्ये बाबासाहेबांना विचारण्यात आलं होतं की भारत देशामध्ये खरंच लोकशाही राहील का, टिकेल का, ती अस्तित्वात तर आहे परंतु ती जोमाने आणखीन व्यवस्थितपणे कार्य करू शकेल का? तर बाबासाहेबांचं त्याला उत्तर जे होतं ते अशा प्रकारे होतं की भारतात लोकशाहीचा केवळ एक सांगाडा उरून राहील. तर बाबासाहेबांची ही जी दूरदृष्टी होती ती खरी होताना दिसत आहे का आपल्याला?
आपण आता गणतंत्राचे 75 वर्ष पूर्ण करतोय. आणखीन बोलायचं झालं राज्यघटनेविषयी तर अमृतकालमध्ये आहोत आपण.
बरोबर.
तर हे जे अमृतकालमध्ये आहोत तिथे पुन्हा एकदा 75 वर्षापूर्वी काय घडलं होतं आणि काय झालं ह्याची थोडीशी आपण चिकित्सा करणं पण गरजेचं आहे. आपण बाबासाहेबांच्या BBCच्या इंटरव्ह्यूबद्दल बोललात आणि बाबासाहेबांनी सांगितले की भारतामध्ये लोकशाहीचा फक्त सांगडा राहील, परंतु हे त्याच्यापूर्वी बाबासाहेब अनेक वर्ष सांगायचे. म्हणजे बाबासाहेबांनी लोकशाहीची जी व्याख्या केलेली आहे ते म्हणतात की अब्राहम लिंकन म्हणतो लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, ते म्हणतात मला त्याच्यापेक्षा पुढचं सांगायचं आहे. ते असं म्हणतात की सामाजिक आणि आर्थिक क्रांती रक्तरंजित क्रांतीविना ज्या होते, हां, विदाउट अ ब्लडशेड, हां, social and economic revolution without a bloodshed, सामाजिक आणि आर्थिक क्रांती रक्तरंजित क्रांतीशिवाय होते, त्याला मी लोकशाही म्हणतो.
बरोबर.
पण बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या ही सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक परिवर्तनामध्ये होती.
बरोबर.
आणि म्हणून हा मुद्दा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जेव्हा 25 नोव्हेंबरचं 1949 भाषण दिलं, त्या भाषणामध्ये म्हणजे बाबासाहेब संविधान निर्माते, त्यांनी राज्यघटना निर्माण केली, म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन, आणि ही राज्यघटना निर्माण करून जेव्हा ती देशाला राष्ट्रपतींना, जेव्हा संविधान सभेच्या अध्यक्षांना जेव्हा त्यांनी अर्पण केली, त्यावेळी जे शेवटचं भाषण बाबासाहेबांचं आहे ते भाषण फार मार्मिक आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की आपण पूर्वी कधी एक देश नव्हतो, आता एक देश बनतोय आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण एक देश बनत आहोत. आणि हे बनत असताना मला आनंद आहे, परंतु काही चिंता पण आहेत.
आणि चिंता कोणत्या आहेत? तर बाबासाहेबांनी एक गोष्ट सांगितली की ह्या देशामध्ये व्यक्तिपूजा, व्यक्तिमहात्म्य ह्याला खूप मोठं एक महत्व आहे. धार्मिक ह्याच्यामध्ये व्यक्तिमहात्म्य किंवा देवपूजा, आयडियलायझेशन हे चालेल, परंतु राजकारणामध्ये जर का व्यक्तिमहात्म्य चाललं, जर का मूर्तीपूजा चालली तर ते राजकारणासाठी, समाजासाठी घातक आहे. हा पहिला धोका त्यांनी सांगितला. दुसरा धोका सांगितला की आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य भेटलं तर तुम्ही असहकार, सत्याग्रह ह्याचा मार्ग स्वीकारला, परंतु बाबासाहेब म्हणतात की संविधानाला धोका जो आहे हा फक्त रक्तरंजित एखाद्या उठावामधून नाहीये, रिव्होल्युशनमधून नाहीये, परंतु असा असहकार आणि सत्याग्रह हे पण संवैधानिक मार्ग नाही आहेत आणि ह्याचाही धोका येणाऱ्या काळामध्ये या राज्यघटनेला राहणार आहे. आणि तिसरा महत्वपूर्ण चिंता जी बाबासाहेबांनी व्यक्त केली होती ती अशी आहे की आज आपण राजकीय समता प्रस्थापित केलेली आहे, एक व्यक्ती एक मत एक मूल्य, परंतु आपण सामाजिक आणि आर्थिक समतेबद्दल बोलत नाही आहोत. आपला ह्या देशातील ज्यांच्यावरती आता राज्य करण्याची जबाबदारी येणार आहे, या संविधानाची अंमलबजावणी झाल्यानंतर ही जबाबदारी राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर आपण सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन आणावं. जर का आपण सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन नाही आणलं तर ह्या देशामध्ये जो खालचा जो वर्ग आहे तो हा लोकशाहीचा डोलारा उलटून पाडेल. म्हणून मला वाटतं बाबासाहेबांनी नेहमीच लोकशाही, Democracy ही एका फक्त फॉर्ममध्ये न बघता ते एक मूल्य म्हणून, जीवन व्यवस्था म्हणून स्वीकारलेली आहे. आणि बाबासाहेबांचा तक्रार अशी होती की भारतीय समाजामध्ये लोकशाही रुजत का नाही, कारण की त्यांचं जीवन मूल्य हे समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव हे नाही आहे. ज्या समाजाचं जीवन मूल्य समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव नाही आहे तो समाज लोकशाही रुजवू शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजाकडून संवैधानिक नैतिकतेची अपेक्षा केली होती. ते म्हणाले की हा स्ट्रक्चर आहे, परंतु तुमची संवैधानिक नैतिकता आहे का? आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जेव्हा लोकशाही म्हणतो तर त्याचे दोन अर्थ होतात. एक की 5 वर्षाला निवडणुका होतील आणि तुम्ही तुमचे प्रतिनिधी निवडून देतील, हा फॉर्मेटिव्ह आहे. परंतु पर्पजिव्ह काय, कशासाठी निवडून द्यायचं? जो बाबासाहेबांनी प्रश्न विचारला की तुम्हाला निवडून का द्यायचं, तर तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणायचं. परंतु ज्या लोकांना ही जैसे ते परिस्थिती ठेवायची असते, ज्या लोकांना सगळे संसाधनं, सगळी सत्ता आपल्या जातीच्या, आपल्या वर्गाच्या किंवा आपल्या समूहाच्या किंवा आपल्या कुटुंबाच्या हातात असावी अशी वाटत असते, त्या लोकांकडून आपण निवडून गेल्यानंतर लोकशाहीच्या अंमलबजावणीची अपेक्षा करतो आपण. मग ते लोक लोकशाहीची अंमलबजावणी करत नाही. आपण एक शब्द नेहमी वापरतो आता, प्रजासत्ताक. प्रजा ह्याचा जो भाग आला, प्रजासत्ताकचा भाग असा आला की पहिले राजाची सत्ता होती, आता प्रजेची सत्ता आहे. परंतु प्रजेसाठी राजा असणं गरजेचं आहे.
प्रजेसाठी राजा असणं गरजेचं आहे. पहिले राणीची सत्ता होती, राजाची सत्ता होती, आता म्हणजे प्रजेची सत्ता आहे. पण तुम्ही जर प्रजा असाल तर कोणतरी राजा आहे. हा प्रजासत्ताक नाहीच आहे. मुळात बाबासाहेबांनी वापरला शब्द आहे तो गणतंत्र आहे. आणखीन तुम्हाला जर का इंडियन नॉलेज सिस्टमचं एवढं आपुलकी असेल, एवढं अप्रूप असेल, तर बाबासाहेबांनी गणतंत्र कुठून घेतलेलं आहे? तर गौतम बुद्धाच्या गणांकडून घेतलेलं आहे. तिथे राजा नव्हता, ते गणतंत्र होतं, ती लोकशाही होती. ते म्हणतात भारताला लोकशाही माहिती नाही अशातला भाग नाही. भारताला लोकशाही माहिती होती, बुद्धाच्या काळात लोकशाही होती, बुद्धाच्या संघामध्ये लोकशाही होती, लोकशाही आहे, पण तो गणतंत्र आहे. म्हणून आपला हा जो गणतंत्र दिवस जो आपण करतोय तर खरंच खऱ्या अर्थाने ह्या गणांचं, ह्या लोकांचं तंत्र, त्यांचं राज्य आहे का? तर होतं असं की ज्यावेळेस आपण लोकशाहीचा अर्थ जेव्हा निवडणुकापुरता ठेवतो त्यावेळेस जनता ही फक्त एका दिवसासाठी सार्वभौम असते, जेव्हा ती आपली मत टाकते. एकदा मत टाकल्यानंतर ती हे जो जो निवडून येतो त्याला असं वाटतं की तो सार्वभौम झालाय आणि मग तो जनतेला प्रजा समजायला लागतो. मग राज तिलक करतात लोक, म्हणजे किती विरोधाभास आहे बघा ना, की आपण लोकशाही मार्गाने निवडून येतो आणि आपण म्हणतो राज तिलक की करो तयारी. आपण असं म्हणतो की इसका तख्तपोशी होने वाली आहे. आपण असं म्हणतो की आता आहे ह्या सिंहासनावरती बसणार आहे. ही भाषाच आपली पूर्ण सामंती आहे. ही या नवीन मूल्याला आपण जुळून घेत नाही अशी ती भाषा आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो इशारा दिला होता तो इशारा आता आज आपण बघूया काय होतंय. आज आपल्याला असं दिसतं की बहुतांशी जनता ही अजूनही रोजच्या आपल्या जीवन मरणाच्या प्रश्नामध्ये व्यस्त आहे. एक समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव हे जे मूल्य आहेत हे मूल्य रुजलेले आहेत का? जे लोकांच्या हातामध्ये सत्ता आली ते मूल्य मानतात का? बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं, त्यांचा गौगवा करणं, गौतम बुद्धाचं नाव घेणं, जगामध्ये बाहेर गेल्यावरती लोकांना सांगणं की बुद्धाचा देश आहे सांगणं, परंतु समतेचं मूल्य, स्वातंत्र्याचं मूल्य, आणखीन बंधुभावाचं मूल्य हे आपण जोपासतोय का? तर त्यांच्या वाणीमध्ये, त्यांच्या कृतीमध्ये आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला दिसत नाही. आणि हे लोक विभाजनवादी राजकारण करून निवडून येत असतील आणि सत्तेमध्ये येत असतील तर इथे लोकशाही आपली रुजते का, हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. पण लोकांची मानसिकता अशी होती की आपण विभाजनवादी राजकारण करून निवडून येऊ शकतो आणि तसे मतदान देऊ शकतो, तर इथे लोकशाही रुजत नाही. पण बाबासाहेबांनी दिलेला जो इशारा आहे ना की इथे लोकशाहीचा सांगाडा राहील, तो इशारा आता खरा होताना दिसतोय. कारण की तुम्ही असं बघा की जे खालच्या वर्गातले लोक आहेत, खालच्या जातींचे लोक आहेत, ते स्वतःची संख्या जर जास्त असेल तर निवडून काय येत नाही? ते निवडून ह्याच्यासाठी येत नाहीत कारण की त्यांच्याकडे जमिनीची सत्ता नाही, त्यांच्याकडे भांडवलाची सत्ता नाही आणि त्यांच्याकडे सांस्कृतिक सत्ता नाही. आणि ह्या सत्तेचं कुठेही कधीही विभाजन झालेलं नाही.
ज्यांच्याकडे जमिनीची सत्ता आहे, ज्यांच्याकडे आर्थिक सत्ता आहे, भांडवली सत्ता आहे आणि ज्यांच्याकडे सांस्कृतिक सत्ता आहे, ते लोक नेहमीच राज्य करतात आणि ते लोकशाहीच्या मार्गाने राज्य करतात. पूर्वी लोकशाही नसताना तसे राज्य करायचे. आणि म्हणून बाबासाहेबांना अपेक्षा होती की जेव्हा संविधान अंमलात येईल तेव्हा साधन आणि संसाधनांचं विभाजन होईल. संसाधनाचं विभाजन झालेलं आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून आजही भूमिहीनांची संख्या कोणाची जास्त आहे? दलित आणि आदिवासींची जास्त आहे. जे आदिवासींकडे जंगल होते, जंगल काढून घेतले, त्यांच्या जमिनी होत्या, जमिनी काढून घेतल्या. भूमिहीनांचा लढा आजही मराठवाड्यामधून तुम्ही येत असाल तर गायरानाचा प्रश्न अजून सुटला नाहीये, भूमिहीनांचा प्रश्न अजून सुटला नाहीये. दादासाहेब गायकवाड यांनी सर्वात मोठा भूमिहीनांचा लढा उभा केला होता. भूमिहीनांचा प्रश्न असाच आहे, भटक्या विमुक्तांचा तोच प्रश्न आहे. आणखीन आता ज्यांच्याकडे जमिनी आहेत त्याही जमिनी चाललेल्या आहेत प्रकल्पाच्या माध्यमातून. जमिनीची सत्ता तुमच्या हातामध्ये नाही, सांस्कृतिक सत्ता कधीच तुमच्या हातामध्ये होता. सगळीकडेच एक भाषा, एक नेता, एक धर्म, एकच कार्यक्रम, एकाच प्रकारचा कार्यक्रम, अशा प्रकारच्या समजा आता म्हणजे विविधता पण गेलेली आहे. सांस्कृतिक सत्ता तशी पण नव्हती, पण आता विविधता गेलेली आहे. म्हणजे तुम्ही एकदा असं म्हटलं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा भेटला, तो आधी अभिमानास्पद आहे, परंतु ही मराठी अनेक भाषांमध्ये बोली भाषा असते आणि तिचा पण आपण अभिमान बाळगला पाहिजे, हे बोललं जात नाही. आज जे टीव्ही चॅनल्स तुमचे चालतात त्याच्यामध्ये तुम्ही मराठवाड्याची मराठी बोला, <clears throat> विदर्भातली मराठी बोला, तर ती टिंगलटवाळीचा विषय बनत असेल तर तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की सांस्कृतिक सत्ता तुमची भाषावार नाही, आणखीन तुमच्या ज्या समाजातून ज्या जातून तुमची पण नाहीये. आणखीन आर्थिक सत्ता म्हटलं तर काही मुठभर लोकांच्या हातामध्ये देशाची पूर्ण आर्थिक नाडी आहे. म्हणजे काल डोनाल्ड ट्रम्पचा शपथविधी झाला आणि तिथे इलॉन मस्क हा नाचत होता, स्टेजवरती होता. फक्त भारतामध्ये एवढं इकडच्या उद्योगपतीने केलं नाही, एवढाच का तो फरक आहे, बाकी एकच प्रकार आहे. आणि म्हणून इलेक्शनमध्ये करोड रुपये जे वाटले जातात ते पैसे येतात कुठून, हा पैसा देतो कुठून? आणि मग जे लोकांचे प्रश्न घेऊन लढणारे संघटना असतात, पक्ष असतात, ते का लढू शकत नाहीत? आणि जर अशा प्रकारे निवडणूक होत असतील तर आपण लोकशाही म्हणजे मागील 75 वर्ष फक्त आपण निवडणुका एक निवडणुका करतोय, पण सामाजिक बदल होताना दिसत नाही, हा आपल्याला बघावा लागेल.
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे सांगताय की आपल्याकडे ना सांस्कृतिक सत्ता आहे, ना तुमच्याकडे धनबळ आहे, ना तुमच्याकडे जमिनी आहे. मग एवढा सगळा ऑलरेडी बॅकलॉगमध्ये असताना आणि त्यानंतर एक प्रकारे सातत्याने जो सांस्कृतिक वर्चस्ववाद तुमच्यावरती थोपवला जातो, मग विविध जे कॉन्स्टिट्युशनल बॉडीवर असणारे काही लोक आहेत की जे अशा प्रकारचे स्टेटमेंट देत असतात की आंबेडकर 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 क्यों कर रहे हो, इतना आंबेडकर का नाम क्यों जप रहे हो. त्यानंतर जे कॉन्स्टिट्युशनल बॉडीवर नाही आहे परंतु विविध सांस्कृतिक संघटनांमधून जसं RSS मधनं जे मोहन भागवत आहे, ज्यावेळेस राम जन्मभूमीचा जो वाद होता, त्यानंतर राममूर्तीची तिथे जी प्रतिष्ठापना झाली, तेव्हा RSSचे जे मोहन भागवत म्हणतात की हा खरा स्वातंत्र्य दिन आहे, अस वर्सेस देमची लढाई आहे, तिथं सातत्याने चालूच आहे. आणि रिव्होल्युशन काउंटर रिव्होल्युशनमध्ये बाबासाहेबांनी ते एकदम व्यवस्थितरित्या मांडलेलं सुद्धा आहे. परंतु आदिवासींना पण ज्या प्रकारे डिस्लॉज केलं जात आहे आणि तिथले जी खनिज संपत्ती लुटली जाते एक प्रकारे, कवडी मात्र मध्ये ती जी धनदांडग्यांना दिली जाते. आता तुम्ही जसं सांगितलं की फक्त तो ट्रम्पच्या शपथविधीमध्ये नाचत होता, इथे तसं होत नाहीये. बट जे कॅपिटलिस्ट आहे, they are in bed with our politicians, it is known fact. कसं आपण याला फाईट करणार?
नाही, ह्याच्यामध्ये ही परिस्थिती आजची नाही, बाबासाहेबांनाही माहिती होतं ना, बाबासाहेबांच्या काळात होतं. तर बाबासाहेबांनी तुम्हाला काउंटर रेव्होल्युशन सोबत काउंटर कल्चर दिलेलं आहे. मुद्दा असा आहे की काउंटर कल्चर तुम्ही करता काय?
बरोबर.
तुम्हाला समजा मेनस्ट्रीम होण्याची खूप घाई होत असेल तर तुम्ही खुशाल व्हा, पण नंतर रडू नका की तुमचं स्वतंत्र राजकारण उभं राहत नाहीये.
बरोबर.
म्हणजे बाबासाहेबांनी तुम्हाला काउंटर कल्चर दिलेली आहे. म्हणजे जय भीम म्हणणं ही काउंटर कल्चरची भाग आहे. ही बाबासाहेबांनी दिली. आपण त्यांच्या पूर्वी म्हणजे बाबासाहेबांनी, पण बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, बाबासाहेबांनी तुम्हाला बुद्ध दिलाय, बाबासाहेबांनी तुम्हाला नवयान दिलेलं आहे.
बरोबर.
बाबासाहेबांनी तुम्हाला सर्वात मोठी जर काही दिलं असेल तर तुम्हाला विचारांचा एक सांस्कृतिक ठेवा दिलेला आहे.
बरोबर.
तुम्हाला बाबासाहेबांनी अगदी 2.5 वर्षापूर्वीचा बुद्ध दिलेला आहे आणि तुम्हाला एक गौरवशाली इतिहास दिलेला आहे.
बरोबर.
मुद्दा आहे की ह्या इतिहासाचा तुम्ही करता काय? ह्या इतिहासाला तुम्ही हात न घालता तुम्हाला समजत असेल की जसं बहुसंख्य लोक वागतात तसं आपण वागावं, तर मग तुम्ही निश्चितच तिथे मायनॉरिटी आहात आणि मग तुम्ही तिथे कुचलले जाल. तुमच्याकडे राजकीय सत्ता तुमच्याकडे येत नाही, कारण म्हणजे तुमच्याकडे आर्थिक सत्ता नाही आहे, हे मान्य आहे. परंतु तुम्ही इतके पण वाईट नाही आहात की तुम्ही तुमचं राजकारण उभं करू शकत नाही. वाईट असं आहे की आपण आपल्या राजकारणाबद्दल कमिटेड नाही आहोत. आपण आपल्या राजकारण, आपण मी राजकीय पक्षाबद्दल, आपल्या राजकारणाबद्दल कमिटेड नाही आहोत. आणि राजकारणाबद्दलचं कमिटमेंट हे फक्त <clears throat> 5 वर्षामध्ये एकदा मतदानापुरतं नसतं, तर ते आपण आयुष्यभर आपल्या विचारांचे कमिटमेंट दाखवावं लागते. म्हणजे आंबेडकराईट जीवन कसं असतं हे तुम्ही जगलं पाहिजे आणि तुम्ही जर जगायला लागता तर लोक तुमचे तसे बघायला लागतील. मोहन भागवतांचं स्टेटमेंट असेल की आता इथून आता हा स्वातंत्र्य दिवस आहे, मी ह्या स्टेटमेंटला एक मेटाफॉर म्हणून बघतो. म्हणजे हे काय खूप महत्वाचं नाही, म्हणजे खूप काही महत्व देण्यासारखं नाहीये की त्यांनी त्यांचा एक जो ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सला खुश करण्यासाठी तो केलेला तो स्टेटमेंट आहे. त्याचं कारण असं की त्याच्यापूर्वी त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की आता प्रत्येक मंदिर मस्जिदचा प्रश्न आपल्या हातात घ्यायचा नाहीये, तो एकमेव प्रश्न नाहीये. आणि त्यांचा ऑडियन्स नाराज झाला होता. सगळ्या मस्जिदी तोडून आपल्याला काही खोदून बघायचं नाहीये, त्यांचा ऑडियन्स नाराज झाला होता. मग त्यांनी ह्यावेळेस त्या ऑडियन्सला खुश करण्यासाठी तो स्टेटमेंट केलं की हा स्वातंत्र्य दिवस आहे. आता ट्रम्प काल म्हणाला की हा नवीन स्वातंत्र्य दिवस आहे. जितकं महत्व तुम्ही ट्रम्पच्या शब्दा वाक्याला देत असाल, मला वाटतं त्याच्याहून 10 पट कमी तुम्ही ह्या वाक्याला दिला पाहिजे. कारण ट्रम्प हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे, संविधानाच्या पदावर बसलेला, संविधानिक पदावर बसला आहे. तो म्हणाला की आता आजची तारीख हा स्वातंत्र्य दिवस आहे, तरी तुम्ही त्याला महत्व दिलं नाही, कारण तो ट्रम्प आहे, तो काही बाजकळ बोलतो.
बरोबर.
तर त्याच्याहून कमी 10 पट कमी महत्व तुम्ही ह्या वाक्याला दिलं पाहिजे. बाबासाहेबांचं नाव का घेता, तुम्हाला स्वर्ग भेटला असता, हा जो गृहमंत्र्यांनी हे केला, मला वाटतं की त्याला त्याचा परिणाम लक्षात आला. देशभरामध्ये बाबासाहेबांचं महत्व किती आहे, बाबासाहेब लोक कसे करतात. एक तुम्ही लक्षात घ्या की ह्यांना लक्षात आलं पाहिजे की तुम्ही जगभरामध्ये जा तर अभ्यास कशाचा होतो भारतीय बाहेरच्या विद्यापीठात माहिती आहे का? गांधी थॉटचा होतो, आंबेडकर थॉटचा होतो, मार्क्सवादाचा होतो. कुठे तुम्हाला सावरकरवादाचा एखादा अभ्यास होताना दिसतो का?
नाही सर.
बरोबर होतो. हे सत्तेमध्ये आहेत. आता बघा ह्यांच्याकडे संस्कृत आहे, होताना दिसतो का नाही? त्याचं कारण असं आहे की त्या विचारामध्ये काहीच नवीन नाहीये. का नवीन नाहीये? कारण की युरोपमध्ये जो सांस्कृतिक राष्ट्रवाद तिथे होता, जर्मनीमध्ये, इटलीमध्ये, आमची भाषा आमचा वंश, वंशिक राष्ट्रवाद, ती संकल्पना इथे आणली आणि तिथे धार्मिक राष्ट्रवादाच्या सोय केली. म्हणून सावरकरला कुठं नवीन शिकायला भेटेल असं त्यांना काहीच वाटत नाही. परंतु आंबेडकर सारखा माणूस जिथे वसाहतवाद आहे, जिथे 5000 वर्षाची धार्मिक गुलामगिरी आहे, तिथे त्या लोकांना मुक्तीचा मार्ग दाखवतो आणि लोकशाही पद्धतीने करतो. हे किती चमत्कारिक आहे ह्याचा अभ्यास जगभरामध्ये होतोय. गांधीसारखा माणूस वसाहती पूर्ण व्यवस्थेला कसा उलटून टाकतो अहिंसेने, त्याचा अभ्यास होतो. म्हणून जगामध्ये आता जर का कोणता अभ्यास होत असेल तर ह्या लोकांचा अभ्यास होतोय. मार्क्स सारखा माणूस जगामध्ये क्रांती का करतो, त्या विषयामध्ये काय क्रांतीचे बीज आहेत ह्याचा अभ्यास होऊ शकतो. हे क्रांतिकारक विचार नाही आहेत. म्हणून आपण तुम्ही ह्याला किती महत्व देताय मुळातच. म्हणजे शहा काय म्हणाले आणि हे काय म्हणाले ते एक राजकीय त्यांचा डिस्कोर्स होता, त्यात काय झालं, आपण त्याला किती महत्व द्यावं ह्यांच्या पलीकडचा आपला प्रश्न आहे. प्रश्न हा आहे की आजच्या घडीला भारतीय जेलमध्ये 70% जे इनमेट्स कैदी आहेत, कच्चे कैदी म्हणजे ज्यांचे अजून अंडर ट्रायल प्रिझनर्स आपण म्हणतो, कच्चे कैदी आहेत, 70% कच्चे कैदी हे दलित, आदिवासी, मुसलमान आहेत. तुमची लोकसंख्या दलित आणि आदिवासींची 15% आहे. तुम्ही 70% तिथे आहात, मुसलमान 20% असतील, ते 70% तिथे आहेत. मग असं काय होतं की जो कायदा वापरला जातोय तो कायदा फक्त ह्याच लोकांमध्ये विरुद्ध वापरला जातोय का? आणि इथे मग तुम्हाला परभणीचा सोमनाथ सूर्यवंशीचा प्रश्न येतो. म्हणजे ह्याच्यापूर्वी मराठवाड्यामध्ये आंदोलन झाले नाही का?
मराठा आरक्षणाचे आंदोलन झाले नाही, मराठवाड्यात जाळपोळ झाली नाही, कस्टोडियल डेथ किती झाल्या?
बरोबर
आणखीन इथे जेव्हा लोक रस्त्यावरती आले, त्यांच्यावर पोलिसांनी अत्याचार केला, तो अत्याचार हा व्हिडिओग्राफ करतोय, तुम्ही जसं आता इथे करताय तसं. त्याच्यामुळे ह्या पोराला LLB शिकणाऱ्या पोराला, म्हणजे मी असे पोरं माझ्या डोळ्यासमोर दिसतात, मी 25 वर्ष शिकवलंय मुलांना, अशा मुलांना, त्या पोराला घेऊन गेला आणि त्याला इतकं मारहाण केलं की त्याचे आज मेडिकल रिपोर्ट असा आहे की तो इंजुरीने मेलेला आहे म्हणून. कस्टोडियल डेथ दलित आदिवासींचे भटके विमुक्तांचे होतात का? हा प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे राज्यघटनेने जगण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना दिलंय, ते आम्हाला भेटलंय का? मग हे भेटत का नाही? कारण की इकडची जी यंत्रणा आहे ती जातीय परिवेक्षातून, जातीय नजरेतून आम्हाला बघते. आणि जर का लोकशाहीला जातीचा रंग चढला, जातीचा भ्रम चढला, तर लोकशाही विकृत होऊ शकते. भारत त्याचं उदाहरण आहे. पण आमचा लढा फक्त वर्ग लढा नाही ना, आमचा जातीचा लढा आहे. म्हणजे सगळं झालं तरी आमचे प्रश्न सोडत नाही. म्हणजे जी बाळासाहेब आंबेडकरांनी मोठं आंदोलन केलं आणि मराठवाड्यामध्ये गायरानाचे पट्टे द्या म्हणून GR निघाला. पट्टे घेऊन आमचे लोक फिरतात, परंतु जमिनी आम्हाला हाताने भेटत नाहीत. ते GR घेऊन फिरतात पण पट्टे आमच्या नावावरती होत नाहीत. हा जो मुद्दा आहे की संसाधनाचं वाटप होत नाही, आम्हाला समतेने वागवलं जात नाही, किंवा मग आमच्याशी <clears throat> ज्या प्रकारे वागलं जातं, ते मुद्दे जास्त महत्वाचे आहेत. राष्ट्रपती आदिवासी आहेत का दलित आहेत ही अभिमानाची गोष्ट असू शकते आणि असलीच पाहिजे, पण त्याच्याही पलीकडे या देशातील दलित आणि आदिवासींची जीवनाची परिस्थिती कशी आहे, जगण्याची परिस्थिती हे जास्त महत्वाचं आहे. आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केला भागवतांचा, हे वाक्य समजा एखादा दलित किंवा डाव्या विचाराच्या व्यक्तीने म्हटलं असतं तर त्यांना काय म्हटलं असतं माहितीये का? अँटीनॅशनल आहेत, नक्सली आहेत, ह्यांना स्वातंत्र्य दिवस नको. परंतु त्यांनी असं म्हटलं तर हे राष्ट्रवादी आहेत. म्हणजे ही व्याख्या केली कोणी, हे कुठून येते असं? म्हणजे जे लोक लोकांचे प्रश्न उचलतात त्यांना अर्बन नक्सल म्हणायचं, आणि जे सरकारची तळी उचलतात ते राष्ट्रवादी म्हणायचे. हा जो भ्रम आहे ह्याच्याकडे आपण 75 वर्ष बघितलं पाहिजे की ही आपली लोकशाही चालली कोणत्या दिशेने. ठीक आहे,
आहे ना, तुमच्याकडे जमिनी आहे, तर हे सगळं नसताना तरी सुद्धा तुम्ही कशा प्रकारे तो जो डिसेंट आहे तो उभा करणार आहात आणि कशाला प्रायोरिटी द्यायला हवी? राजकीय सत्तेला प्रायोरिटी द्यायला हवी, कारण की बऱ्याच वेळा हा सूर निघतो लोकांमधून की तुमच्याकडे राजकीय सत्ता असल्यावर तुम्ही हे सर्व बदलू शकता, परंतु एकंदरीत या चक्रव्यूहामध्ये फसल्यासारखं झालेलं आहे.
अगदी मार्मिक विचारलं तुम्ही. मुळात माहिती आहे का की हा जो विचार आहे की राजकीय सत्ता एक अशी गुरुकिल्ली आहे की ज्याच्याने तुम्ही सगळे टाळे उघडू शकता, हे बरोबर आहे. मुद्दा असा आहे की आपण त्या सत्तेपर्यंत जात का नाही.
बरोबर.
आणि आता भांडवलदारांची लोकशाही झाली, जातीवाद्यांची लोकशाही झाली, अंधधार्मिक वाद करणाऱ्यांची लोकशाही झाली आणि ह्याच्यामध्ये आमच्या पक्षाला यश येत नाही. मला सांगा की आपण जितकं काही म्हणजे इलेक्शन कमिशनने सांगितलं की 10 लाख खर्च करू नका, 10 लाख आमच्याकडे नसतातच खर्च करायला, त्याच्याहून जास्त आम्ही आमचं काय देणार, रिटर्न्स कुठून भरणार, अशी आमच्या उमेदवारांची परिस्थिती असते. बाळासाहेब आंबेडकरांनी प्रयोग केला की मला तिकीट देत असताना सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या, सर्व जेंडरच्या लोकांना द्यायचंय. तो प्रयोग बरोबर आहे, तो यशस्वी का होत नाही? कारण की त्यांच्याकडे संसाधन असतात लढण्यासाठी. आता हा मुद्दा आहे की तुमच्याकडे ह्या सत्ता नाही आहेत, परंतु तुम्हाला लोकशाहीमधून बाहेर पडता येत नाही. एक लक्षात घ्या की संविधान सभेमध्ये जेव्हा वाद चालला होता की गाव हा विकासाचा केंद्रबिंदू असला पाहिजे, गाव केंद्रित राजकारण गांधीजींचा विचार होता. बाबासाहेब म्हणाले नाही, आणि गावाबद्दल त्यांची जी व्याख्या आहे की it is a den of ignorance, पण ते म्हणाले की व्यक्ती हा विकासाचा केंद्रबिंदू असला पाहिजे. मला वाटतं आपला राजकारणाचा केंद्रबिंदू हा व्यक्ती असला पाहिजे. तुमच्याकडे संसाधन नाही आहेत, तुमच्याकडे पैसा नाही आहे, परंतु तुम्ही माणसं कसे जोडू शकता आणि किती माध्यमातून जोडू शकता ह्याच्यावरती तुमचं राजकारण यशस्वी होणार आहे. आपलं जोडण्याचं राजकारण आपण कसं, म्हणजे अशक्य नाहीये, हे अवघड आहे. राजकीय सत्तेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी करता येतात. म्हणजे आता जेव्हा हे जे सरकार आलेलं आहे, मोदींचं सरकार मागच्या 10 वर्षापासून, तर तुम्हाला असं लक्षात येतं की त्यांनी करिक्युलम मधले बदल येतात, अभ्यासक्रमामध्ये बदल येतात, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम लादले जातात. म्हणजे असंही आहे की मोदी हे पंतप्रधान असताना राम जन्मभूमीच्या शिलान्यासाला ह्याच्यामधून बसले जाऊन, आणखी मग हीच गोष्ट कशी की ही व्यापक करणं किंवा भाषा लादणं, आता हा एक भाग आहे. तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्ही इंटरव्हेन्शन करू शकता त्याच्यामध्ये. म्हणून मोक्याच्या आणि माराच्या जागा हस्तगत करा जे बाबासाहेब म्हणाले होते ते फक्त राजकारणाच्या नाही आहेत, मग तुम्हाला अनेक ठिकाणी करतात. माझं असं नेहमी मत असतं की आपण राजकारण जो आहे हा फक्त पार्लमेंटमध्ये जाण्यापुरतं करू नये, तर मी जिथे काम करतोय तिथे माझं इंटरव्हेन्शन किती आहे, त्याचं माझं आंबेडकर इंटरव्हेन्शन किती आहे हे पण बघितलं पाहिजे. म्हणजे मी इथे म्हटलं पाहिजे ना हे बरोबर नाही चाललंय, मी जिथे काम करतोय तिथे मी आंबेडकर दृष्टिकोन इथे देतोय का हे पण बघितलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला सोडून दिलं तितकी वाईट परिस्थिती नाही ना. आज शिकलेला वर्ग आमच्याकडे जास्त आहे, आज संपत्ती आमच्याकडे बरीच आहे, आज चार चाकी आल्यात आमच्याकडे, म्हणजे आम्ही खूप काही वाईट नाही आहोत, म्हणजे खूपच वाईट परिस्थिती नाही. मुद्दा असा आहे की आमची पॉलिटिकल कमिटमेंट नाही आहे. आमची जर का पॉलिटिकल कमिटमेंट जर का झाली तर निश्चितच आम्ही बदलाव आणू शकतो.
अतिशय मार्मिक असं विश्लेषण आपण केलेलं आहे. शेवटचा प्रश्न मला सुचतोय तो की नाझी जर्मनी जी होती, ज्यावेळेस त्यांनी सत्ता हस्तगत केली, हिटलरने एक प्रकारे लोकशाहीच्या प्रक्रियेतनं ती सत्ता हस्तगत केलेली आहे. परंतु ज्यू विरुद्ध तिथे ज्याप्रमाणे कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्समध्ये त्यांना मारण्यात आलं, तर ते अचानक घडलेलं नाही आहे. त्याच्यामागे खूप मोठी त्यांची एकंदरीत ती जी रेशियल थेअरी होती ती तर होती, परंतु ती जनमानसामध्ये पूर्णपणे एकंदरीत प्रसारित करणं, त्याचा प्रचार करणं आणि तशा प्रकारचा मास सायकोसिस घडवून आणणं, त्यासाठी खूप मोठी मोर्चेबांधणी झालेली आहे. तर आत्ताचा जो भारत आहे तो तुम्हाला कसा वाटतोय त्या परिप्रेक्ष्यामध्ये?
मुळातच फॅसिस्ट विचारधारणा ही आदर्श म्हणून ज्या संघटनेची निर्मिती झालेली आहे की म्हणजे आणखीन बाकीचे लोक गेले मुसोलिनीला भेटून आले आणि भेटून आल्यानंतर फॅसिस्ट विचार कसा वागवला जातो आणि कसा राबवला जातो ह्या विचारातून ज्या संघटना झाली, तर त्या लोकांकडून ह्या गोष्टी नेहमीच अपेक्षित आहेत की हे पेरतील. म्हणजे आता आमचं उदाहरण द्यायचं झालं की त्यांनी UGCचे नियम बदलले आणि ते म्हणाले की तुम्हाला आता 10 वर्ष प्रोफेसर असण्याची गरज नाही, तुम्हाला नेटसेट असण्याची गरज नाही. सांगण्याचा मुद्दा असा आहे की आम्हाला शिक्षण संस्थांमध्ये आमचे लोक भरायचे आहेत. डोनाल्ड ट्रम्प ह्याचं एक असं एक महत्वाकांक्षी असा एक प्रोजेक्ट आहे की तिकडची जी सगळी ब्युरोक्रेसी आहे 50,000 ती पॉलिटिकली अपॉइंट असली पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जसं UPSC through जातं तसं न जाता डायरेक्ट आम्ही अपॉइंट करू. एकदा लक्षात घ्या की जर का ब्युरोक्रेसी पॉलिटिकली अपॉइंटेड राहिली तर ती एका पक्षाची त्यांची जर का निष्ठा राहिली तर ती देशाप्रती नाही तर त्या पक्षाप्रती निष्ठावंत राहते. तसा प्रकार तुमच्याकडे आता लॅटरल एंट्री होताना दिसतोय.
बरोबर.
हा, तसा प्रकार तुम्हाला आता आमच्या UGCच्या नवीन बदलण्या नियमातून दिसतो की आम्ही शिक्षक बदलू, अभ्यासक्रम बदलू. त्यांना लक्षात आलं की तुम्ही काही करा, आहे ते मागचे लोक ते तुम्हाला अभ्यासक्रम बदलू देत नाहीत. व्हाईस चान्सलर्सचे क्वालिफिकेशन आमच्या लोकांकडे नाही आहेत, मग आम्ही नवीन लोक आणू. आणि म्हणून ही प्रक्रिया नियम बदलून लोकशाही मार्गानेच केली जाते.
बरोबर बरोबर.
लोकशाही मार्गाने निवडून येतात, तिथूनच बहुमत घेतलं जातं, तिथूनच म्हणतात की आता बहुमताचं आहे. मुद्दा असा आहे की बाबासाहेबांचा मुद्दा मांडला की बहुमत असणं भाग वेगळा, संवैधानिक नैतिकता असणं भाग वेगळी. तुम्हाला संविधान सभेमधलं जे बाबासाहेबांची पहिला जो इंटरव्हेन्शन आहे तो असा होता की नेहरूंनी ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन पारित आणलं होतं आणि त्याच्यावर चर्चा होणार होती. जयकर मला वाटतं अजून बाकीचे लोक असं म्हणाले की मुस्लिम लीगच्या लोकांनी बहिष्कार टाकलाय संविधान सभेवरती आणि म्हणून आपण त्यांची विनवणी करू, ते येण्यापर्यंत थांबूत.
ओके.
आणि सभागृहामध्ये काँग्रेसचं बहुमत होतं आणि त्याचं म्हणणं आहे की नाही, आपल्याकडे कोरम आहे, आता आपण चर्चा करू शकतो. बाबासाहेब उठले, बाबासाहेब म्हणाले की हे बरोबर आहे की तुमच्याकडे बहुमत आहे आणि तुम्ही कायद्याने बरोबर आहात, पण is it wise, हे शहाणपणाचं आहे का? आपण वाट बघू त्यांच्या येण्याची, आपण त्यांना अजून एक संधी देऊ आणि नाही आले तर मग आपण चर्चा करू. हा जो मुद्दा आहे राजकारणामधला की आपल्याकडे बहुमत आहे, आपल्याकडे सत्ता आहे, आपल्याकडे कोरम आहे, परंतु असं करणं शहाणपणाचं आहे का? असा सदसद विवेक आता मेलेला आहे.
आणि म्हणून फक्त बहुमताच्या जोरावरती बहुसंख्यांचं राज्य असलं पाहिजे अशी जर का व्याख्या तुम्ही करत असाल तर हे राष्ट्र अशा प्रकारे बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं. कारण बाबासाहेबांचा पहिलाच संविधान सभेमध्ये दिलेलं जे मेमोरंडम आहे ते स्टेट्स अँड मायनॉरिटीज, अल्पसंख्याक, त्यावेळेस ते शेड्यूल कास्टला अल्पसंख्याक म्हणायचे. आमचं होणार काय आहे? आणि कोणत्याही लोकशाहीमध्ये बहुसंख्य लोक हे अल्पसंख्याकांसोबत वागतात कसे ह्याच्यावरती त्या लोकशाहीची व्याख्या ठरत असते. बाबासाहेबांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की इंग्लंडमध्ये एक असा कायदा होता की ज्यू माणूस जर मेला तर त्याची संपत्ती राजाला जमा होते आणि मग त्याच्या वारसाने राजाला ऍप्लिकेशन करायचं, पिटिशन करायचं, मग राजा त्याची अर्धी संपत्ती ठेवतो आणि बाकीची त्याला देऊन टाकतो. बाबासाहेब म्हणायचे चुकीचं होतं, परंतु तिकडच्या बहुसंख्य लोकांना ते चूक वाटत नव्हतं आणि तेव्हा म्हणायचे की त्यांच्यामध्ये संविधानिक नैतिकता नव्हती, म्हणजे इंग्लंडच्या लोकांना संविधानिक नैतिकता नव्हती. प्रश्न आता असाच आहे की 75 वर्षानंतर आपण कोणत्या प्रकारे बघणार आहोत की आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे बहुसंख्य आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे, आम्ही असं करतोय. हे करणं किती बरोबर किती चूक आहे भाग वेगळा आहे, परंतु हे संवैधानिक नैतिकतेला धरून राहणार आहे का, संवैधानिक मूल्यांना धरून राहणार आहे का? आणि जर का ते राहणार नसेल तर संविधान निर्मात्यांनी ज्या प्रकारची राष्ट्राची अपेक्षा केलेली आहे तसं राष्ट्र आपण निर्माण करतोय का हे बघितलं पाहिजे. आणि मुख्य मुद्दा असा आहे, बाबासाहेबांच्या फक्त नावाचा गवगाव करून चालणार नाही, बाबासाहेबांचे लोक इथे मरता कामा नयेत ह्याचा पण विचार केला पाहिजे, बाबासाहेबांचे मूल्य मरता कामा नये ह्याचा पण विचार केला पाहिजे. आणि जर आपण तसं करत असू तर मला असं वाटतं की 75 वर्षानंतर आपण खरंच बाबासाहेबांना अपेक्षित राष्ट्राच्या दृष्टीने थोडी वाटचाल करतो. नाहीतर ह्यांनी जर पूर्वी सांगितलंय की लोकशाहीचा फक्त ढाचा राहील आणि खरी लोकशाही मरून जाईल, तर तो मुद्दा निश्चितच होणार आहे.
डॉक्टर नितीश नवसागरे, आपण अत्यंत विवेचनपूर्व आणि जे आपलं विश्लेषण आहे त्यामध्ये आंबेडकराईट इंटरव्हेन्शन, त्यानंतर पॉलिटिकल कमिटमेंट आणि त्यापेक्षा पण महत्त्वाचं म्हणजे जरी तुमच्याकडे सत्तेची चावी आता तुमच्या हातात नसली तरीसुद्धा मोक्याच्या जागा हस्तगत करा, हे बाबासाहेबांचं जे तत्व आहे ते तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. गणतंत्र दिवसाच्या पूर्वसंध्येला ही अत्यंत महत्त्वाची मुलाखत आपण आज घेतलेली आहे आणि यापुढेही विविध विषयांवर आपण डॉक्टर नितीश नवसागरे यांचं मार्गदर्शन घेतच राहू. जय भीम, जय संविधान.
जय भीम.